वर्षभर प्रगतीसाठी घरी किंवा ऑफिस डेस्कवर कोणती रोपे ठेवावी जेणेकरून आपली प्रगती होईल? नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. वास्तुशास्त्रात अशा अनेक झाडांचा आणि वनस्पतींचा उल्लेख आहे जे सुख आणि समृद्धीसाठी उपयुक्त मानले जातात. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून कृपया आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. यापैकी एक वनस्पती म्हणजे बांबू. वास्तुशास्त्र आणि fengshuiमध्ये बांबूची वनस्पती खूप शुभ मानली जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये बांबूचे रोप असते त्या घरापासून नकारात्मक ऊर्जा दूर राहते. वास्तुतज्ञांच्या मते आर्थिक संकटावर मात करण्यासाठी घर किंवा ऑफिसमध्ये बांबूचे रोप लावले पाहिजे. बांबू रोप केवळ सुंदर दिसत नाही, तर ते घरातील वास्तुदोषही दूर करते. fengshuiमध्ये या वनस्पतीला आनंद आणि समृद्धीचे प्रतीक मानले गेले आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला नवीन वर्ष 2025मध्ये सुखसमृद्धी हवी असेल तर घर किंवा ऑफिसच्या डेस्कवर बांबूचे रोप ठेवा. बांबूचे रोप नेहमी घराच्या आग्नेय दिशेला लावावे. या दिशेला बांबूचे रोप लावणे शुभ मानले जाते, कारण ती धनाची दिशा मानली जाते. हे रोप घराच्या उत्तर दिशेला ठेवल्याने कामात प्रगती होते. याशिवाय मुलांच्या स्टडी रूममध्ये ठेवल्याने त्यांचा अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास त्यांना मदत होते. तसेच ते ऑफिस डेस्कवर ठेवल्याने इच्छित प्रगतीची शक्यता निर्माण होते. हे रोप घर किंवा ऑफिसच्या डेस्कवर ठेवणे शुभ मानले गेले आहे. घर किंवा ऑफिसमध्ये बांबूचे रोप कुठेही ठेवले तरी सुख समृद्धी येते. शिवाय त्याचा आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होतो. बांबूचे देठ लाल फितीने बांधून काचेच्या भांड्यात ठेवल्यास जास्त फायदा होतो. घरात ठेवलेल्या बांबूच्या झाडाला नेहमी पाणी घालावे. बांबूच्या झाडाला कधीही कोरडे पडू देऊ नये. बांबूच्या झाडाला जास्त पाणी देऊ नका, कारण त्यामुळे झाड सडते. ही वनस्पती थेट सूर्यप्रकाशात देखील ठेवू नये, यामुळे झाडे सुकतात. या वनस्पतीचे पाणी वेळोवेळी बदलत राहा. झाडाच्या पानांचा रंग पिवळा झाला असेल तर तो लगेच काढून टाकावा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.